सत्य सनातन धर्म या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्री गणेशोत्सव हा खरा तर भक्त आणि श्री गणेश यांचा उत्सव आहे. मात्र अनेक वर्षांपासून काय होत आहे ना की देव धर्म हे नाकारणाऱ्या किंवा खोट्या पर्यावरणप्रेमी ह्या पर्यावरण प्रेमाच्या नावाखाली हिंदूंना मूर्ती दान करा, कागदाच्या लगद्यापासून मूर्त्या, एवढंच नाही तर मूर्तीचं कृत्रिम हौदेमध्ये विसर्जन करा, अशा वेगवेगळ्या भ्रामक कल्पना हिंदूंमध्ये पसरवून हिंदूंची दिशाभूल करण्याचं कार्य ह्यांच्याकडून केलं जात आहे. आपली पूर्वापार चालत असलेली पद्धत काय आहे हो? तर ज्या गणेश मूर्तीची आपण भावपूर्ण प्राणप्रतिष्ठा करतो त्या मूर्तीचं आपण 5 ते 7 दिवस पूजा अर्चा करतो. आणि हे असं केल्यामुळे नेमकं काय होतं तर आपल्या गणेश मूर्तीमध्ये ते चैतन्य आलेलं असतं आणि जेव्हा आपण ही मूर्ती वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करतो तेव्हा त्या मूर्तीतील जे चैतन्य आहे ते चैतन्य या वाहत्या पाण्याद्वारे दूरवर पसरलं जातं आणि या चैतन्याचा सगळ्यांनाच लाभ होतो. आणि म्हणून आपली पूर्वापार चालत असलेली जी पद्धत आहे ह्याच्यामागे हा अध्यात्मशास्त्रीय कारण आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि एवढंच नाही, शाडूची मूर्ती असू दे किंवा POPची मूर्ती, या मूर्तीच्या विसर्जन केल्यामुळे जो काही प्रदूषण होतो तो इको फ्रेंडली गणेश मूर्तीच्या विसर्जन केल्यामुळे जे काही प्रदूषण होतं त्या तुलनेने अगदी नगण्य आहे असं महाराष्ट्र प्रदूषण मंडळाने अहवाल सादर केलेले आहेत. पण या अहवालाकडे पण आपलं दुर्लक्ष होतं, जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. एवढंच नाही तर इको फ्रेंडलीच्या नावाखाली ज्या कागदाच्या लगद्यापासून ज्या काही मूर्त्या बनवल्या जातात त्या मूर्त्यांचं जेव्हा या पाण्यामध्ये विसर्जन केलं जातं तर या विसर्जनातून पाण्याचं प्रदूषण वाढतं. कसं काय? तर ह्या कागदाचा जो लगदा आहे हा लगदा या पाण्यातील जलचर प्राण्यांसाठी प्राणघातक ठरत आहे असा अहवाल राष्ट्रीय हरित लवादाने सादर केलेला आहे. पण तरी देखील ह्याच्याकडे दुर्लक्ष करून या राष्ट्रीय हरित लवादाने सांगितलेल्या या गोष्टीकडे दुर्लक्ष करून इको फ्रेंडलीच्या नावाखाली आपण कागदी लगद्या बनवत आहोत, मोठ्या प्रमाणात त्याची विक्री करत आहोत. म्हणजे एक प्रकारे आपण पाण्याचं प्रदूषण कमी करत आहोत का वाढवत आहोत हा ज्याचा त्याचा त्याने विचार करावा.
एवढंच नाही तर तिसरा ऑप्शन जो आपल्याला सांगितला जातो की मूर्ती दान करा. परंतु हिंदूंनो, इथे लक्षात घ्या, दान केलेल्या मूर्तीचं नेमकं काय होतं हे आपल्याला माहिती नाही आहे. आणि अहो, सर्वव्यापी, सर्व शक्तिमान अशा त्या ईश्वराला, त्या श्री गणेशाला दान करण्याइतपत आपण मोठे आहोत का? तेवढी आपली पात्रता तरी आहे का? ह्याचा तरी आपण एकदा विचार करणं गरजेचं आहे. आणि एवढंच नाही तर दान केलेल्या मूर्तीचं नेमकं काय होतं हे पाहणारा एक छोटासा हिंदू जनजागृती निर्मित हा चलचित्रपट पाहूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल की आपण मूर्ती दान करून आपण किती मोठं पाप करत आहोत.
तुम्ही दान केलेल्या गणेश मूर्ती इथे जातात, नदीत नव्हे. होय, दान केलेल्या गणेश मूर्तीचे दगडाच्या खाणीत टाकून तसेच नद्यांमध्ये फेकून विटंबना केली जाते. ही भक्ती आहे की विटंबना? श्री गणेशाची मूर्ती ही दैवी शक्तीचे प्रतीक आहे. वाहत्या पाण्यात मूर्ती विसर्जनाने त्या शक्तीचा विलय जलात होतो आणि आपल्यालाही त्याचा आध्यात्मिक लाभ होतो. त्यामुळे अध्यात्मशास्त्रानुसार गणेश मूर्तीचे वाहत्या पाण्यातच विसर्जन करा. हिंदूंचे संघटन आणि धर्मप्रेम जागृत करणारा उत्सव गणेशोत्सव. हिंदू जनजागृती समितीच्या आदर्श गणेशोत्सव मोहिमेत सहभागी व्हा.
दान केलेल्या मूर्त्यांचं खणी बुजवण्यासाठी, रस्त्यावर भर घालण्यासाठी वापर केला जातो. तर मंडळी, या पापामध्ये आपणही सहभागी होणार आहात का? आणि 365 दिवस या भोंगांच्या माध्यमातून प्रदूषण होत असतं, त्याचं काय? हे पर्यावरणप्रेमी हिंदूंच्या सणांच्या वेळेत जागे होतात का? याचाही विचार करण्याची वेळ आता आलेली आहे. भक्तांना माझी कळकळीची विनंती आहे की त्यांनी मूर्त्यांचं वाहत्या पाण्यातच विसर्जन करावं आणि गणेशाची कृपा संपादन करावी.